जय शिवराय मी पठाण वॉर्ड क्रमांक मधल्या आणि माझ्या साताराच्या श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेबांना जे प्रेम करणारे सगळेच सातारकर आणि वॉर्ड क्रमांक सतराचे माझे सर्व नागरिक सर्व माझ्या माता भगिनी सर्व माझे ज्येष्ठ सर्व युवक यांना दिवाळीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा भरभराटी सगळ्यांची लक्ष्मीपूजन भरभराटीचं व्हावं दिवाळी सगळ्यांची चांगल्या पद्धतीने जावे आणि मी एक तुमचा विलासपूरचा आणि गोळीबारचा फिरोजपटाण सेवक म्हणून कायम मी ह्या विलासपूरसाठी काम करतोय आणि करत राहणार पण माझ्या नेत्याचा आदेश कधीच न डावलून कुठलंही काम करणार नाही माझ्या नेत्याचंच मला शिकवण आहे माझे महाराज शिवेंद्रराजे भोसले यांच्या नेतृत्वात काम करताना लोकांचा विकास आणि लोकांचं विकास आणि लोकांचं गरीब लोकांना समस्याला सोडवायसाठी मला या वॉर्ड क्रमांक सत्रा साठी महाराज साहेबांना काम करायची संधी दिली म्हणजे काम राजकीय संधी नाही म्हणजे सामाजिक जी संधी जी मला दिली मला जी पाठबळ शिवेंद्रबाबांचं आहे त्यांच्या ताकतीव आणि त्यांच्या आशीर्वादाने मी मोठा झालोय माझं वैयक्तिक काय नाही आणि माझ्या वार्डात ओबीसी पुरुष आणि ओपन महिला पण ओपन महिला ओबीसी पुरुष पडताना माझे नेते शिवेंद्र बाबा ज्या पद्धतीनं निर्णय घेतात त्या निर्णयाला मी का माझ्या नवीन नवीन काही आरोप करत असतात मला काही फरक पडत नाही कुणी माझ्यावर आरोप करत असताल कुणी मला वाईट बोलल कोणी चांगलं बोलल पण माझ कर्म हे देव बघत असतो माझं कर्म चांगलं आहे का नाही आताच आरक्षणालाच कळालं मी माझं चांगलं कर्म आहे म्हणून माझ्याबरोबर देऊ आणि माझ्या तुळजाभवानीची मला आशीर्वाद आहे आणि माझ्या महाराजांचा मला आशीर्वाद आहे एवढंच सांगतो माझ्या विलासपूर गोळीबारच्या सर्व नागरिकांना हात जोडून मी फिरोजपटां म्हणून कायम तुमच्या बरोबर आहे आणि दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा एवढंच मला बोलून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र